केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या राज्यसभेत संविधानावरील चर्चेदरम्यान डॉ. बाबासाहेब आंबेडकरांविषयी केलेल्या वादग्रस्त विधानाचा ठाण्यात राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या युवक काँग्रेसच्या वतीने जोरदार निषेध आंदोलन करण्यात आलं. ठाण्यातील कोर्टनाका परिसरात डोक्याला काळ्या फिती बांधून भाजपाने माफी मागावी अशा आशयाचे पोस्टर हाती घेत घोषणाबाजी करत राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष विक्रम खामकर यांच्या नेतृत्वाखाली हे ठिय्या आंदोलन करण्यात आलं. यावेळी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते. सायंकाळी भारतरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कोर्टनाका येथील पुतळ्याजवळ गृहमंत्री अमित शाह यांनी केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस तसेच विधिमंडळ गटनेते आमदार सन्माननीय डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे जिल्हा अध्यक्ष सुहास देसाई, ठाणे जिल्हा कार्याध्यक्ष प्रकाश पाटील साहेब, ठाणे जिल्हा महिला अध्यक्षा सुलता घागताई यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी महाराष्ट्र प्रदेश युवक सरचिटणीस राजेश कदम, ठाणे जिल्हा उपाध्यक्ष संजीव दत्ता, नौपाडा ब्लॉक अध्यक्ष संदीप ढकोलिया, कोपरी पाचपाखाडी विधानसभा महिला अध्यक्षा फुलबानो पटेल, हाजी बेगम शेख, अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
या देशातील नागरिकांच्या मंदिरामध्ये, घरातील मंदिरामध्ये ज्याप्रमाणे प्रभू श्रीराम आहेत, ज्याप्रमाणे शिवप्रभू आहेत, ज्याप्रमाणे सर्व देवी देवता आहेत, त्यांच्या बरोबरीने या देशातील नागरिक जर कोणाला पूजत असेल तर या देशाचे संविधान या देशाला देणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत आणि ते आमचं दैवतच आहे. कदाचित या गोष्टीचा हा भारत देश संविधानावर चालतो या गोष्टीचा ह्या देशाच्या गृहमंत्र्यांना विसर पडला असावा. त्यांना ही जाणीव व्हावी की आमच्या घराघरामध्ये ज्या दैवताचा फोटो आहे त्यांचं नाव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. त्यांच्यामुळे या देशातील नागरिकाला जगण्याचा, चालण्याचा, फिरण्याचा आणि त्यांच्यासारख्या खासदाराला या देशाचं गृहमंत्रीपद भूषवण्याचा अधिकार मिळालेला आहे. हे त्यांना जाणीव करून देण्यासाठी आज आम्ही इथे बसलेलो आहोत आणि आम्ही जाहीरपणे या देशाचे गृहमंत्री अमित शाह यांचा राजीनामा मागत आहोत. त्यांनी ह्या संबंध भारत देशातील नागरिकांचा जो अपमान केलेला आहे त्याबद्दल त्यांनी जाहीरपणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि या भारतातील नागरिकांचा त्यांनी माफी मागितली पाहिजे.